मी उषा किरण आत्राम ताराम. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये चंद्रपूरची महाराणी हिराई आहे, तिने सोळा वर्ष राज्य केलं. त्या सोळा वर्षामध्ये ते तेरा युद्ध ती जिंकली आणि चांदागड किंवा चंद्रपूर नगरी जी आहे त्याचे संस्थापक गोंडराजे आहे. जवळपास नऊशे वर्ष त्यांनी इथे राज्य केलं, प्रशासन केलं आणि लोकोपयोगी कार्य केलं. परंतु त्यांच्या नावाने या चंद्रपूर नगरामध्ये एकही चौकाला नाव नाही, एकही गेटला नाव नाही, कुठेही त्यांचा पुतळा नाही आणि कुठेही त्यांचा गौरव नाही. फक्त कागदा कागदावरती जो काही इतिहास आणि गुणगान करतात, परंतु प्रत्यक्षामध्ये राणीचा पुतळा असावा, राणी हिराईचा, खाटक्या बल्लाळशाचा असावा, वीर बाबुराचा असावा किंवा इतर लोक जे झाले त्यांचं नाव चौकामध्ये रस्त्याला द्यावं असं कुणालाही वाटलं नाही. ही आमच्यासाठी संपूर्ण आदिवासी सम समाजासाठी एक अपमानास्पद उपेक्षा असलेली एक बाब आहे आणि त्यासाठीच म्हणून आज आम्ही पत्रपरिषद घेतलेली आहे. या पत्रपरिषदेमध्ये आणि आमच्या सग संपूर्ण आदिवासी समाजाकडून विनंती आहे की जटपुरा जो गेट आहे त्यामध्ये राणी हिराईचं भव्य स्मारक आम्ही उभारू. त्यानंतर चारही जे गेट आहे ते चारही गेटला आम्ही आमच्या राजाचे नावं देऊ, वीर बाबूरावचा पण पुतळा बसवू. परंतु राणी हिराईचा पुतळा किंवा स्मारक बनविणे हे आमचा संविधानिक हक्क आहे, कारण या चंद्रपूरची इंच इंच माती सातबारा राणी हिराईच्या नावाने आहे आणि गोंड राजांनी नऊशे वर्ष इतिहास गाजविला, रक्त सांडविलं, हजारो लोक मेले. त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या क्रांतीला आणि इथला गोंड राजाचा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी त्यांचं स्मारक होणं आणि त्याची मागणी करणं हे आमचं काम आहे. आणि जर आमची मागणी जर पूर्ण केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, उपोषण करू, मोर्चा काढू आणि काय करायचं ते आम्ही ठरवू आणि आमच्या राणीचा इथे स्मारक झालंच पाहिजे यासाठी सगळ्यांनी एकीने लढू असं यावेळेस मी सांगू इच्छिते. यासाठी समस्त पत्रकारांनी, न्यूज चॅनलनी आमच्या या रास्त मागणीला न्याय द्यावं आणि पारदर्शकता ठेवून आमच्या बातम्या पण तुम्ही प्रकाशित कराव्या आणि आम्ही सगळे तुमच्यासोबत आहे, तुम्ही आमच्यासोबत प्रामाणिकपणे असा. एवढे बोलून थांबते. धन्यवाद.
अशोक तुमराम. मित्रांनो, चंद्रपूरचा इतिहास जर आपण बघितला तर हा गोंडवानाचा इतिहास जवळपास सोळाशे ते सतराशे वर्षांचा इतिहास आहे. आज आपण विचार जर केला तर गोंडवाना म्हणजे आज गोंडवन ज्याला म्हणतात सर्वसामान्यपणे, त्या गोंडवनामध्ये कार्य करणारे, सत्ता गाजवणारे आपले खांडक्या बल्लाळशाह, त्यानंतर राजे बीरशहा आणि बाय बीरशहा मरण पावल्यानंतर त्यांची मिस पत्नी महाराणी हिराई यांनी या संपूर्ण राज्याची धुरा सांभाळली. अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावामध्ये ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं ते शहीद वीर बाबूराव शेडमाके. या जिल्ह्याचं, या संपूर्ण चंद्रपूर शहराला संरक्षक भिंत बांधण्याचं काम करणारे महाराणी हिराई आणि खांडक्या बल्लाळशाह या सर्वांच्या बलिदान महान आहे, मोठं आहे. आणि या चंद्रपूरचा इतिहास हा फार गौरवशाली असा इतिहास आहे आणि या गौरवशाली इतिहासाकडे कानाडोळा आमचं प्रशासन आणि शासन करीत आहे. आणि आज आज आम्ही या ठिकाणी आदिवासी समाज संपूर्णपणे एकवटलो. या ठिकाणी सर्किट हाऊसला मिटिंग झाली, सभा झाली संपूर्ण समाजाची आणि या ठिकाणी असा ठराव करण्यात आला, सर्व एकमताने ठराव करण्यात आला, सर्व सं संघटना या ठिकाणी समाविष्ट आहेत आणि यामध्ये ठराव असा करण्यात आला की चंद्रपूर नगरीमध्ये महाराणी हिराई यांचं स्मारक, यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा या ठिकाणी तयार व्हावा. बाबूराव शेडमा अठराशे सत्तावन्नचे शहीद बाबूराव शेडमाके यांचा पूर्णाकृती पुतळा गिरनार चौकात व्हावा आणि राणी महाराणी हिराईंचा पुतळा जटपुरा गेटच्या आतील भागास व्हावा, अशा या अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी करण्यात आला. आणि सुरुवातीला आम्ही या सर्व सर्व प्रशासन आणि शासनाशी पत्रव्यवहार करणार आहोत आणि समजा प्रशासनाने जर आमच्या मागणीकडे डोळेझाक केली, आमचा गौरवशाली इतिहास जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या आपल्या पदरात पाडून घेतल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत जे झालं ते झालं, पण प्रशासनाने या गफलतीमध्ये अजिबात राहू नये की आदिवासी काहीच करू शकत नाही, आदिवासी समाज, आदिवासी माणूस काय करू शकतो हे येत्या काळामध्ये प्रशासनाला समजेल, एवढंच बोलतो. धन्यवाद.